T V nine maza live न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नांदेड जिल्हा प्रतिनिधी गणेश राठोड. माहूर तालुक्यातील मोजे गोकुळ येथील नदीपात्रात महसूल विभागाची धडक कारवाई. माहूरचे तहसीलदार किशोर यादव यांची बदली झाल्याचे कळताच रेती तस्कर मात्र सक्रिय. दिनांक एक सहा दोन हजार पंचवीस रोजी माहूर तालुक्यातील गोकुळनगर येथे अवैध रेती वाहतूक होणार असल्याची गोपनीय माहिती महसूल पथकाला मिळताच सहाय्यक जिल्हाधिकारी धोंतुला यांच्या मार्गदर्शनाखाली नायब तहसीलदार कैलास जेटे, मंडळ अधिकारी शंकर चंदनकर, तलाठी अभिजित कुडमेते, तलाठी बाबर, तलाठी गावंडे, महिला तलाठी ज्योती दुर्योधन, कोतवाल हिवाळे, दीपक लोखंडे, लक्ष्मण मेश्राम, विष्णू देवारे यांच्या पथकाने भररात्रीच्या अंधारात काठीच्या सहाय्याने पाण्याचा अंदाजा घेत नदीपलीकडून येत असलेल्या ट्रॅक्टरला पकडले. जाणून घेऊया यावेळी आपण महिला तलाठी ज्योती दुर्योधन यांची प्रतिक्रिया.
माननीय जिल्हाधिकारी राहुल कर्डिले साहेब, तसेच एस डी ओ साहेब, उपविभागीय अधिकारी माननीय जे धुंतुला साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच कैलास जेटे सर, नायब तहसीलदार यांच्या म्हणजे सहयोगाने आम्ही गोकुळनगर येथील अवैध वाहतूक करणारे रेती, उत्खनन करणारी रेती पकडली. तर ते राणी धानोऱ्याला जाऊन आम्ही प्लॅन एक्झिक्यूट केला. प्लॅनमध्ये गेल्यानं तिथे गेल्यानंतर आम्ही त्यांचं म्हणजे रेतीचे ट्रॅक्टर येण्याची वाट बघितली. नंतर आम्ही ट्रॅक्टर त्यांचे पकडले आणि मग इकडे गाव तहसीलला लावण्यात आले. आता पुढील कारवाई करण्यात येत आहे.